शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज पुन्हा एकदा आपण मक्याच्या पिकासंदर्भात साठ दिवसानंतर खताचं व्यवस्थापन हे अतिशय महत्त्वपूर्ण आणि त्या अनुषंगानं आपण आज या ठिकाणी या प्लॉटला पाणी देण्याचं काम सुरू केलेलं आहे. तर साठ दिवसानंतर जवळपास किरळी सगळीकडे तयार झालेली असते आणि किरळी तयार झालेली असल्यानंतर दाणे भरण्याची अवस्था किंवा त्यानंतर दाणे त्यामध्ये तयार होण्याचा जो टप्पा आहे तर त्यावेळेस त्याला खताची योग्य मात्रा आणि संतुलित मात्रा देणं गरजेचं आहे. तर यावेळेस मी काय करतो की इस्रायल टेक्निक वापरतो. ह्याच्यामध्ये आपल्याला आतमध्ये फिरताना थोडंसं प्रॉब्लेम होतात, कारण पानं वाढलेलं असतात, आतमधनं फिरताना आपल्याला खतं देताना पानं मोडू शकतात किंवा त्याच्यामुळं डिस्टर्ब होतो. तर त्यामुळं आपण काय करतोय की ही अवस्था टाळण्यासाठी आपण सुरुवातीच्या काळामध्ये जसं बेसल डोस दिला, त्याच्यानंतर युरियाची मात्रा दिला, त्यानंतर आपण याच्या माध्यमातून इस्रायलचं टेक्निक वापरून विद्राव्य खतं या ठिकाणी या पिकास उपलब्ध करून देण्याचं काम याच्या माध्यमातून करतोय. तर आता आपण याच्यामध्ये सर्वसाधारणपणे साठ दिवस क्रॉस झालं की आणि अशा किरड्या सर्वसाधारणपणे बाहेर पडल्या की असे या ठिकाणी रेशीमा बाहेर पडल्या, त्यानंतर परपरागीभवन व्यवस्थित झालं की मग आपण त्या ठिकाणी अशा पद्धतीचं नियोजन करणं गरजेचं आहे. आता ते नेमकं आपल्याला काय करायचं आहे तर याच्यामध्ये एक लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला लागणार आहे काय काय लक्षात घ्या. आता अशा आपल्याला दोनशे लिटरचा एक बॅरल लागणार आहे. त्याच्यानंतर या बॅरलला आपण काय करायचं आहे, या बॅरलच्या तळाशी बरोबर एक साधारणतः चार बोटं होईल किंवा थोडंसं त्या अंतरावरती आपल्याला एक ड्रिल मारून त्या ठिकाणी होल तयार करायचा आहे आणि त्यामधनं असा हा एक साधा आपल्याला पी व्ही सी कॉक मिळतो, तीस रुपयाच्या किंवा पस्तीस रुपयाच्या दरम्यान हा कॉक भेटतो आणि हे किट त्याला बसवून जर घेतलं, ह्याला रबरी बुशिंग मारलेलं आहे आणि याच्या माध्यमातून आपल्याला पाहिजे तसं ह्या ठिकाणी या कॉकच्या माध्यमातून आपल्याला ॲडजस्टमेंट करता येते. तर करायचं काय की आपल्याला इस्रायलचं आपण त्या ठिकाणी विद्राव्य खत घ्यायचं. त्याच्यामध्ये खत घ्यायचं आपण विचार करायचं एकरी सर्वसाधारणपणे झिरो झिरो पन्नास तीन किलो, सर्वसाधारणपणे झिरो पॉईंट चौतीस तीन किलो आणि Potassium Schoenite तीन किलो अशा पद्धतीनं हा आपल्याला डोस घ्यायचा आहे. आणि हा डोस घेऊन आपण याच्यामध्ये दोनशे लिटर पाण्यामध्ये पूर्णपणे या ठिकाणी विरघळून घ्यायचं आहे आणि नंतर आपण या ठिकाणी व्यवस्थित त्याला एकदा द्रावण तयार झालं की त्यानंतर मग आपण अशा पद्धतीने जेव्हा पाटामधनं पाणी सुरू होतं तेव्हा पाट पाण्यामधनं आपण काय करायचं आहे, याला छोटेसे या ठिकाणी पाईप जोडून आपण या पाटामध्ये अशा स्वरूपाचं पाणी हे द्रावण तयार झालेलं सोडून द्यायचं आहे. त्याच्यामुळे काय होईल की या पाट पाण्यामधनं आता तुम्हाला बघा पुढच्या बाजूला या ठिकाणी संपूर्ण क्षेत्रामध्ये असं मिश्रण तयार होऊन ते पूर्ण मुळाच्या कक्षेमध्ये सहजरित्या उपलब्ध होईल आणि लगेच उपलब्ध होईल. म्हणजे अगदी पाच सहा दिवसामध्ये ह्याचं काम सुरू होतं. त्याच्यामुळं अतिशय सोपी आणि सुलभ प्रक्रिया आहे. याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न असतात की मग आता कसं खत सोडू, आता काय करू, मग आता मला आतमध्ये जाता येईल का, असे अनेक प्रश्न होते. तर त्या अनुषंगानं आजचा हा व्हिडिओ आहे. तर शेतकरी बांधवांनो, निश्चितपणानं आपणही आपल्या मका पिकाचं व्यवस्थापन करत असताना अशा स्वरूपाचं नियोजन करणं गरजेचं आहे. जर का आपण तशा पद्धतीने नियोजन केलं तर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये मक्याचं चांगलं उत्पादन घेण्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी फायदा होणार आहे. कारण काय होतंय की आपण योग्य वेळी जर का खताची संतुलित मात्रा जर का त्या पिकाला उपलब्ध करून दिली नाही तर आपल्याला त्या ठिकाणी अपेक्षित असं रिझल्ट त्या ठिकाणी भेटत नाही आणि त्यामुळं आपण मक्यापासून मिळणारं जे उत्पादन आहे त्यामध्ये थोडंसं कमी पडतं. तर त्याच्यामुळं आपण काय करायचं की या टप्प्यामध्ये आलं की आपण अशा स्वरूपाचं नियोजन करून, आता पाऊस थांबलेला आहे पूर्णपणे आणि जमीन वापशावरती आलेलं आहे, ते अति पाण्याची सुद्धा आवश्यकता नाही किंवा पाणी गरजेचं नाही असंही नाही. जमिनीमध्ये थोडासा वापसा आता शिल्लक आहे आणि आपल्याला काय करायचं की त्या अनुषंगाने जमिनीमध्ये जर तुम्ही बघितलं तर असे क्रॅकेस झाले पाहिजेत. आता बघितलं तर तुम्हाला बघा लक्षात येईल ते असे क्रॅक झालेले आहेत आणि आता ह्याच्यामधनं पाणी दिल्यानंतर या भेगामधनं जो तुमचं खत जाणार आहे तर ते डायरेक्ट मुळाच्या कक्षेमध्ये जाणार आहे आणि लगेच उपलब्ध व्हायला सुरू होणार आहे. त्याच्यामुळं ही प्रक्रिया सुलभ आणि सोपी आहे. त्याच्यामुळं आपण अशा स्वरूपाचं नियोजन करायला अजिबात हरकत नाही. तर सर्व शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीनं आपण या टप्प्यामध्ये सर्वसाधारणपणे तीन तीन किलोचा डोस आपण त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. जास्ती द्यायचं नाही गरज नाही, कारण जर का तुम्ही अतिरेक केला तर त्याचा परिणामसुद्धा या पिकावरती होऊ शकतो. कारण हे पीक अजून दाणे भरण्याच्या अवस्थेमध्ये अति जर का डोस झाला तर त्याचाही परिणाम याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यामुळं फक्त तीन तीन किंवा चार चार किलोच्याच दरम्यान आपण या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. आणि अशा पद्धतीने जर का दोन दोन कणसं त्या ठिकाणी असतील तर मग आपल्याला त्या ठिकाणी पोषक असं त्या ठिकाणी अन्नद्रव्य उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. जर का अन्नद्रव्य चांगले उपलब्ध झाली तरच आपल्याला या ठिकाणी कणसापासून मिळणारं जे धान्य आहे तर ते वाळलेलं धान्य आपल्याला चांगल्या पद्धतीनं मिळणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीनं आपण नियोजन करा. खोडं अशा पद्धतीनं तयार झालेली पाहिजेत. पानाची रुंदी बघा, पेशी विभाजन बघा, याच्या लांबी बघा, अतिशय जबरदस्त असं या ठिकाणी तयार झालेलं आहे. आता याला कणसाकडे आपल्याला फोकस करायचा आहे. जर का आता कणसं आपले भरीव पडले तर मग आपल्याला मात्र यामधून मिळणारं उत्पादन हे अतिशय चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. अंतर व्यवस्थित असणं गरजेचं आहे. तुम्ही बघू शकता की अंतर आपलं या ठिकाणी अतिशय व्यवस्थित असल्यामुळं हे खोडाचे अगदी स्ट्रॉंगनेस किती झालं बघा. याच्यामध्ये बघा की तुम्ही थोडंसं निरीक्षण केलं तर अगदी बघा बुंदा कसा जबरदस्त तयार झालेला आहे. अशी खोडं तयार झाले की मग याच्या माध्यमातून आता इथं आपलं जेव्हा खत जाणार आहे तर या परिघामध्ये जेव्हा त्याचं खत उपलब्ध होईल तर हे पटकन अपटेक करून घेणार आहे आणि या सगळ्या कणसाला उपलब्ध करून देण्यासाठी मदत करणार आहे. तर अशा पद्धतीनं आपलं हे नियोजन असतं. त्यामुळं आपलं शेवटच्या टप्प्यामध्ये दाण्याची चमक किंवा त्याची गोलाई, साईज या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला बदल बघायला मिळतो. तर आपण हे थोडंसं या ठिकाणी खर्चाचा जर विचार केला तर अगदी फार खर्च आहे असंही नाही, अगदी पाच सहाशे रुपये किंवा आठशे रुपयाच्या दरम्यानच तुम्हाला एकरी खर्च होणार आहे. परंतु आत्ता केलेला तुमचा आठशे रुपयाचा खर्च हा तुम्हाला जवळपास अडीच ते तीन क्विंटल उत्पादनामध्ये भर घालून देणार आहे, हे शंभर टक्के ह्या याच्या माध्यमातून खात्री देऊ शकतो. कारण आत्ता हे मकाचे कणसं वाढीची अवस्था किंवा त्याच्यामध्ये दाणे भरून त्याची पक्वतेकडे जाण्याच्या अगोदरचा टप्पा हा अतिशय महत्त्वपूर्ण टप्पा असतो. याच्यामध्ये पाणी आणि योग्य खत जर मिळालं तर निश्चितपणाने आपल्याला उत्पादनामध्ये भर मिळते. तर कमीत कमी तुम्हाला सांगतोय त्याच्याहून जास्ती आपल्याला त्या ठिकाणी उत्पादनात या ठिकाणी मिळणार आहे. मग आपल्याला जर का तेवढं जर उत्पादन येणार असेल तर आपल्याला थोडासा खर्च करायला काय हरकत नाही असं मला वाटते. त्याचबरोबर याच्यामधनं आता मी सात किलो युरियाची मात्रा सुद्धा या माध्यमातून दिलेली आहे. तर या इस्रायलच्या याच्याबरोबरच आपण काय केलंय की युरियाची गोणी सुद्धा तुम्हाला दिसेल या ठिकाणी. आपण सात किलो युरिया आता त्याच्यामध्ये मिक्स करून दिलेलं आहे. त्याच्यामधनं काय होतंय की ह्याला नायट्रोजनचे आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून देतोय, दुसरी गोष्ट स्फुरदही देतोय आणि फॉस्फरस मोठ्या प्रमाणात देतोय. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला याच्या माध्यमातून आता उपलब्ध व्हायला सुरू झालेलं आहे. अतिशय सोपी प्रक्रिया आहे. याच्यामध्ये काय अगदी क्लिष्ट नाही किंवा याच्यामध्ये काय रॉकेट सायन्स नाही किंवा अगदी याच्यामध्ये कुठलंही बाकीचं काय फार कष्टाचं काम नाही. फक्त आपल्याला या ठिकाणी दोनशे लिटरचा बॅरल भरून ठेवायचा आहे आणि आपण त्या ठिकाणी ते पाणी त्या पाटपाण्यातनं योग्य रीतीने एकसारखंपणा जाईल या पद्धतीने थोडंसं काळजी घ्यायची. आणि मध्ये आधी जेव्हा आपल्याला थोडंसं एक दहा मिनटं वेळ मिळाला की मध्ये आधी आपण फक्त एकदा घड्याळाच्या उलट्या दिशेनं आपण या ठिकाणी ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामधनं आपल्याला एकसारखं ते द्रावण सगळ्या पिकाला समप्रमाणात सोडता येईल. आता बऱ्याच ठिकाणी काय होणार आहे की आपल्याला पाणी देत असताना प्लॉट काय एकाच वेळेस चार घंट्यामध्ये आपलं पाणी पिऊन होईल असं कर म्हणजे सांगता येणार नाही, तर बऱ्याच वेळेस सहा घंटे सुद्धा लागू शकतात. तर अशा वेळी काय करायचं आहे की आपण हा डोस निम्मा निम्मा करायचा. ह्याच्यामध्ये समजा आता तीन तीन किलो जर तुम्हाला सांगितलं होतं तर आपण काय करायचं, ह्याच्यामध्ये दोनशे लिटरचा दोन वेळा बॅरल भरता येईल या हिशोबाने दीड दीड किलोचा डोस बनवायचा आणि आपल्याला साधारणतः तीन तीन घंटे हा बॅरल चालेल या पद्धतीनं याचं नियोजन करायचं, जेणेकरून आपल्याला पूर्ण क्षेत्रामध्ये एकसारखेपणे आपल्याला हे द्रावण मिश्रण त्या ठिकाणी सोडता येईल. मका उत्पादनातील हा महत्त्वपूर्ण टप्पा आहे शेतकरी बांधवांनो. बऱ्याच जणांचे प्लॉट आता या अवस्थेमध्ये आलेले आहेत. तर आपण निश्चितपणानं पाणी देत असताना अशा स्वरूपाचं नियोजन करा आणि येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेणारे शेतकरी बना. कमी कालावधीमध्ये जास्ती उत्पादन देणारं हे एक आणि महत्त्वपूर्ण आणि नगदी पीक म्हणता येईल आणि सध्या बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात मागणी असणारं हे आपल्याला पीक सांगता येईल. आणि त्या अनुषंगानं आपण जर का नियोजन केलं तर खऱ्या अर्थानं आपल्याला लखपती होण्यामध्ये कुठल्याही अडचणी होणार नाहीत. आपण काय करतोय की बाकी पिकाकडे ज्या पद्धतीनं म्हणजे काटेकोरपणे निरीक्षण करून तसं नियोजन लावतोय तसं आपण थोडंसं निरीक्षण करून जर का या पिकाकडे जर का तुम्ही लक्ष दिला तर मी खरं सांगतो तुम्हाला की कुठलाही शेतकरी एक लाखाच्या आतमध्ये येणारच नाही, एवढं जबरदस्त उत्पादन याच्यामधनं मिळतंय. आणि मला सांगा जवळपास एकशे पंधरा ते अठरा दिवसामध्ये एवढं उत्पादन देणारं जर का पीक आपल्याला असेल तर आपण थोडंसं लक्ष देणं निश्चितपणानं मला वाटतं की गरजेचं आहे. आपण जर का त्या ठिकाणी निष्काळजीपणा केला किंवा आपण थोडंसं या ठिकाणी थोडंसं हिरवं दिसतंय किंवा जाऊ दे आता कणसं पडलेलं आहेत, बघूया आता कणसं मोठी होतील असं म्हणून जर का थोडंसं त्या ठिकाणी दुर्लक्ष केलं तर मग मात्र आपल्याला यामधनं उत्पादन वाढणार नाही आणि मग आपलं तेच रडगाणं पुन्हा सुरू होतंय की शेती परवडत नाही, आपल्याला एवढा खर्च केला तेवढा खर्च केला. परंतु खर्च करत असताना कोणत्या बाजूनं कशा अवस्थेमध्ये का करायचं आहे ह्या गोष्टी जर का समजून घेऊन आपण केला तर मग मात्र आपल्याला येणाऱ्या काळामधलं उत्पादन हे निश्चितपणानं वाढणार आहे. परंतु आपण काय करतोय की फक्त एका बाजूने विचार करतोय, त्या जमिनीचे भूक किती आहे, त्याच्यानंतर त्या जमिनीमध्ये पाण्याची खरंच आवश्यकता आहे का, त्याच्यामध्ये आपण बेसल डोस व्यवस्थित दिलेला आहे का, त्याच्यामध्ये झिंकची मात्रा व्यवस्थित दिलेली आहे का, नायट्रोजनचं व्यवस्थित व्यवस्थापन केलेलं आहे का, या कुठल्याही गोष्टीचा आपण ठोकताळा न मांडता फक्त अमुक एक बियाणं वापरलं का, अमुक एक एवढं केलं का, फक्त एवढ्याच गोष्टी लक्षात ठेवतो आणि त्याच्यानंतर मग आपण विचार करतो की माझं एवढं उत्पादन आलं, मग मी अमुक एक एवढा खर्च केला, तर त्या गोष्टी होत नसतात. तर तुम्हाला पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत टप्प्याटप्प्याने ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. तर आणि तरच तुम्हाला या ठिकाणी असं तुम्हाला भरघोस उत्पादन मिळणार आहे. तुम्ही हा कुठलाही टप्पा जर का चुकवला तर तुम्हाला त्या ठिकाणी निश्चितपणानं ह्याचा तोटा शंभर टक्के होणार आहे. तर त्याच्यामध्ये पाण्याची अवस्था असेल, खताची अवस्था असेल आणि फवारणीची अवस्था असेल, ह्या तिन्ही टप्प्यामधून आपण जात असताना आपण योग्य वेळी जर का त्याची मात्रा आणि व्यवस्थित जर का नियोजन केलं तर मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देतो की तुम्ही सुद्धा ह्यामध्ये शंभर टक्के लखपती होणार म्हणजे होणार. तर अशा पद्धतीचं हे पीक आहे. तर आपण हे थोडंसं त्यामध्ये विचार करून व्यवस्थित थोडंसं निरीक्षण करून वेळेस त्याचं जर का आपण नियोजन लावलं तर आपल्याला हमखास हे भरभरून देणारं पीक आहे. बघा आता तुम्हाला दोन दोन कणसं प्रत्येक खोडावरती बघायला मिळत आहेत. त्याचं कारण असं आहे की जमिनीमध्ये आपण विचारात गेला आपल्याला फायदा होतो. आणि म्हणजे वाण आपल्याला बघायला मिळत नाहीत आणि मग आपल्याला त्या माध्यमातून डबल कसं मिळणार? जर आपल्याला क्विंटल सत्तर क्विंटल असेल तर पुन्हा त्या ठिकाणी आपल्याला गरजेचं आहे. तर आता सांगा निश्चितपणे सांगतो तर आहे की आपल्याला साठ दिवसांना साधारणपणे पुन्हा एकदा बांधवांनी लक्ष घ्या, एका एकरसाठी हा डोस आहे सर्वसाधारणपणे झिरो पन्नास तीन ते चार किलो, त्याचबरोबर झिरो चौतीस तीन ते चार किलो आणि Potassium Schoenite तीन किलो या प्रमाणामध्ये आपल्याला इजा डोस घ्यायचा आणि सात किलो युरिया, फक्त सातच किलो घ्यायचं, त्याच्या एकही कडा जास्त घ्यायचं नाही. आणि आपण एका एकरसाठी जर का त्या ठिकाणी हे द्रावण देतोय तर त्यासाठी आपल्याला पाणी भिजण्यासाठी किती काळ जाणार आहे. जर का तुमच्याकडे ड्रीप असेल तर मग तुम्ही ड्रीपच्या माध्यमातून एक तासभर पाणी सोडून त्याच्या माध्यमातून शेवटच्या पंधरा मिनिटांमध्ये सोडून पुन्हा ड्रीप बंद करू शकता आणि पुन्हा दोन तीन दिवसांनी पुन्हा चालू करू शकता. परंतु जर का पाट पाणी देणार तर आत्ताच्या पद्धतीने तुम्हाला बॅरल दाखवला किंवा दाखवली केलं तर तुम्हाला एक त्या ठिकाणी सोडता येणार आहे. पण सर्व चारशे लिटर पाणी त्या साधारणतः हे काय केलं तर तुम्हाला एकसारखं खत त्या ठिकाणी पोचणार आहे. मुळाच्या चमक असेल, दाणांची साईज असेल, खोऱ्यामध्ये आपण खड्डे पडतात, खड्डे पडणार त्याच्यामध्ये त्यामध्ये फॉस्फरस आणि स्फुरदाची उपलब्धता झाल्यामुळे व्यवस्थित होणार आहे. आणि दाण्याची चमक तुम्हाला अक्षरशः तुम्ही जेव्हा मळणी करता बोलायला असतो. त्यामुळे काय की तो नष्ट करण्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. आता हे काम करणं गरजेचं आहे आणि अगदी फार खर्चिक बाब नाही. कमी तुम्ही म्हणतोय त्याच्यामध्ये जास्त आपण त्याच्यामध्ये शंभर टक्के प्रयोग करून बघा. जे मात्र योग्य प्रमाणामध्ये मात्रा गेलेली जर का त्या ठिकाणी दहा किलो पंधरा किलो त्याचा फारसा फायदा नाही, कारण खर्चाची बाजू वाढणार. त्या ठिकाणी तुम्ही जर खत जर आणायला गेलं तर वीस रुपयाच्या घरामध्ये एक किलो आहे आणि तुम्ही जर तेवढ्या प्रमाणामध्ये खर्च केला तर आणि जर का पिकावरती त्याचा विपरिणाम झाला किंवा आता एक्सेस डोस झाला तर त्याचा परिणाम हा शंभर टक्के संतुलित मात्रा हे फार महत्वाचे आहे. तर त्या अनुषंगाने आपण करा. अजून काही शंका असतील तर निश्चितपणे सांगा. प्लॉटवरती थोडंसं नेटवर्कचा इश्यू असल्यामुळं आवाजामध्ये थोडा हे होऊ शकतं. तरी काही शंका तरी तुम्ही या ठिकाणी कमेंट करा, मी तुम्हाला निश्चितपणे त्यामधून आणखी मला सांगण्याचा प्रयत्न करतो. चला, सर्वांनी असेच या ठिकाणी नियोजन करा आणि आपल्या पिकावर भरघोस उत्पन्न प्रयत्न करा आणि यंदाचे जास्तीत जास्त उत्पादन घेणारे शेतकऱ्यांना सर्वांना मनापासून खूप खूप धन्यवाद.